इकडे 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 इकडं नाही नाही, इकडे इकडे असं असं असं. हा, असं. मोबाईल नंतर बघायचा, नाही तर पहिल्यांदा उखाणा घ्यावा लागेल. पटकन पटकन पुढे द्यायचं, पटपट पटपट पुढे द्यायचं. हा, इकडे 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 पुढे न्या. हॅलो, याला थोडा आवाज द्या.
तुळशी तुळशी मोत्या खेळशी, गोविंदा संग द्वारकादाशी, डाव्या हाती चक्रपाणी, उजव्या हाती अधिकार, तुळशी माझा नमस्कार. झाड तुळशीचं वर्त एकादशीचं, तीर्थ काशीचं, सार्थक देवीचं, नंदी नंदी शिवबंदी, नंदीच्या हाती सोन्याचं दावं, दावं धरून स्वर्गात जावं, स्वर्गामध्ये वनस्पती, शंकराला सांगा गंगा दर्शनाला आली होती. राम राम जपा काशी मंत्र सोपा, माझा नमस्कार सूर्यनारायण बापा, तुझी पूजा कशाची जाईच्या फुलाची, हाती कुरकुली बेलाची, पाच फुले वाहिले, साक्षात देव उभे राहिले. तुळशी तुळशी मी तुझ्याहून आळशी, पाणी घालीन कळशी कळशी, कवाशी ग माते माझ्या धन्या विष्णू पाटलांचा आवरत तवाशी.
अरे एवढ्या लवकर मला पटकन बोलायचं, उशीर होतोय कीर्तनाला.
ज्ञानेश्वरांनी लिहिली ज्ञानेश्वरी, दत्तात्रयरावांचं नाव घेते, सर्वांनी बोला जय हरी.
टाळ्या वाजवा जरा, टाळ्या वाजवा. ते पुढे हे करा. ज्यांचं झालं ते उठा बरं. कोणाचं झालं? तुम्ही मागं सरका. ज्यांचं झालं त्यांनी उठायचं, मागं जायचं, उठून मागं जायचं. ज्यांचं झालं ना त्यांनी मागं उठून जायचं. मागं सरका तुम्ही आजी, ताई तुम्ही इकडे, बाई इकडे सरका. ज्यांचं झालं त्यांनी मागं सरकायचं. मावशी बरं राहू द्या आता. थांबा, वाजवा. फक्त 2च मिनिटाचं वाजवायचं, 2च मिनिटाचं वाजवायचं. पट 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 पट.
कधीतरी नाव घ्यावंच लागणार आहे ना. पटकन घ्यायचं आणि मागं सारखं.
महादेवाच्या पिंडीवर रुमाल टाकते वाकून. संतांचं नाव घेते, तुमचा मान राखून.
कोणाचं?
ज्ञानेश्वरांची ज्ञानेश्वरी, एकनाथांचा गाथा, नामदेव पाटलांचं नाव घेते केरोबाबाच्या मी माथा.
तुम्ही जवळ जवळ या बरं का जरा जरा. पुढे या, पुढे या, जवळ जवळ या जरा. पटपट पटपट द्यायचं. गप्पा नंतर मारा ना. ओ महाराज, आळंदीला पोहोचले का काय तुम्ही? इकडे लक्ष द्या जरा. एवढा वेळ वाजवल्यावर आपल्याला किर्तेन व्हायचं रे. कोणाचा नंबर आला? जरा पटकन.
देव देव बनवतो सात जन्माच्या गाठी, नाव शरदरावांचं नाव घेते खास तुमच्यासाठी.
पुढे घ्या, पुढे घ्या. पाहिजे काय करणार आहे काय माहिती. तुम्ही अशा जवळ जवळ या बरं, थोड्या पुढे सारखा. घ्या पटकन पटकन नाव घ्यायचं. एवढं मान नाही खायचं. ए पुढे सरका. हे ज्याचं झालं त्याने उठून मागं सरकायचं.
शिर्डीमध्ये साई, पंढरपुरात विठ्ठल रुक्मिणी, छबुरावांचं नाव घेते कृष्णाची आई.
चला चला मारा त्यांचं. ज्यांचं झालं त्यांनी मागं सरका. जरा जरा पटकन नाव घ्या.
आखाडी कार्तिकी पंढरीची वारी.
माईक जवळ घ्या.
नाही, चालू नाही.
मी सांगते आवरा तुम्हाला.
चालू चालू आहे.
आखाडी कार्तिकी पंढरीची वारी, बाळू पाटलांचं नाव घेते जय हरी.
नारळ नारळ कुठं ठेवला?
पटपट पटपट द्यायचं.
ब्रह्मा विष्णू महेश यांच्या झाडाखाली घेते मी विसावा. मधुकर रावांचं नाव घेते, तुमचा मान राखावा.
चेअरमन इकडे या, चेअरमन. चेअरमन इकडे या.
पुढं पुढं सारखा महिला मंडळ पुढं सारखा. पुढे या, पुढे या, पुढे या. पटपट पटपट या पुढं. धरा, तुम्हाला नावच घ्यायचं होतं अगोदर.
महादेवाच्या पिंडीवर बेल टाकते वाकून, मधुकर पाटलांचं नाव घेते, तुमचा मान राखून.
टाळ्या वाजवा, टाळ्या वाजवा जरा. तुम्ही लगे मागे सारखं.
आईची सोडली माया, वडिलांचा सोडला मोह, खडांगळीचा सोडला आस, ज्ञानेश्वर पाटलांसाठी सोनांबा गाव केलं पास.
लेकरांची सेवा विठू माऊली करते, दिलीपरावांसोबत मी पंढरीची वारी करते.
मोबाईल मध्ये बघून, मोबाईल मध्ये बघून पंढरीची वारी चालली. सारखं मागे.
नको निंदा, नको स्तुती, नको कुणाचे वरगुण, दिगंबररावांची सेवा करते, दिगंबररावांचं नाव घेते, श्री गुरु सच्चिदानंद खेरबाबांची करते अखंड सेवा.
डाळिंबाच्या झाडावर फांदोफांदी पक्षी, बाळासाहेबांचं नाव घेते, तुम्ही सर्व साक्षी.
बाई असं या ना.
गोकुळाच्या वनात कृष्ण वाजवतो बासरी, किशोररावांच्या प्रेमामुळे सुखी आहे मी सासरी.
बाई असं या. नाव घ्यायचं.
काचाच्या बांगडीवर सरकारी कायदा, काऊ पाटलाचं नाव घेते, तुमचा काय फायदा?
डाळिंबाच्या बागेत राघू आले गायला, संतोष पाटलांचं नाव घेते सवस्तीच्या मेळाव्याला.
रुंजून जाते खिडकी वाट पाहते, खिडकीला तीन तारा आडकी त्याला घुंगर बाळा ती कोणाला व्यापारी व्यापारी स्नान काय हंडा हंडा आणते वाड हंडा आणते गंगाचा वाडा बांधते भिंगाचा वाड्यात वाडे सात वाडे सात वाड्याला सात दरवाजे सात दरवाजाला सात कड्या उघडते देवखोली देवखोलीत होती पलंग पलंगा होती उशी उशी होती बशी बशीत होतं कप कपात होतं दूध दुधात पडली माशी. राजेंद्र पाटील गेले काशी, तुम्ही कार्तिक एकादशी.
नाही हो नाही,
बरं घ्या.
ज्ञानेश्वर माऊली नेहमीच म्हणतात आणि वारकरी नेहमीच म्हणतात ज्ञानेश्वर माऊली तुकाराम. अमोलरावांचं नाव घेते, तुम्ही सर्वजण हरिनाम जपा.
ए धरे माईक दे तिकडं.
मोती होऊन सुवर्णाच्या ताटात बसण्यापेक्षा जलबिंदू होऊन चातकाची भागवावी तहान. मोती होऊन सुवर्णाच्या ताटात बसण्यापेक्षा मोती होऊन चातकाची भागवावी तहान. तुषार शेठचं नाव घेते. संप्रदायामध्ये आनंद संप्रदाय आहे महान.
वा वा. संत नरहरी महाराज की जय.